पैसा वसूल. फक्त शंभर रुपयात तुम्हाला ते ग्लास उडवायचा आहेत आणि कोंबडा घेऊन जायचा आहे. भाकऱ्या ठेवायच्या आहेत. भाकऱ्या जर तुम्ही भुसताव तर ही ठेवायची. आमच्या आगरी भाषा, आगरी भाषा. आज लाजला तर संपला. इंग्लिश मध्ये ग्रॅज्युएट आहे पण आपली भाषा जपतोय. लाजाचा ना. अ, कितीला घेतलेत ते रग?
हा, पाच पाचशे रुपयाला जोडी घेतली.
कितीला घेतलेत? पाचशे. समोरचं दृश्य बघा, समोरचा दृश्य असं आहे ना, अफाट गर्दी आहे. कोणत्याही पाळण्यात बसा आणि करा म्हासा. भारी भारी घोंगड्या. मावशी, अ, पहिली बघा, पहिले लोक घोंगड्या वापरायचा, त्याचा फायदा काय व्हायचा ते? हा, माहित नाही टेक्निक नारळ फोडायची? लवकर शिकशील. तर अ, नमस्कार मित्र हो, जय महाराष्ट्र. मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्र, खूप दिवसांनी कुठल्या तरी आपल्याला यात्रेची अशी व्हिडिओ येणार आहे, ते म्हणजे महाराष्ट्रातील नंबर वन आणि जगात अशी प्रसिद्ध असलेली mhasachi jatra. तर अ, तुम्ही या म्हाशाच्या यात्रेसाठी येत असाल तर अ, शंभर टक्के आवर्जून या, कारण की ही खूप मोठी आणि खूप प्रसिद्ध अशी मानाची म्हसोबा देवाची यात्रा आहे. आणि येताना अ, तुम्ही बदलापूर किंवा व्हाया कल्याण या मार्गाने येऊ शकता. रस्ते एकदम जबरदस्त आहेत. तुमची बाईक किंवा कार असेल, फोर व्हीलर घेऊन तुम्ही नक्की येऊ शकता. रस्ते बघा, जबरदस्त ए वन क्वालिटीचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते आहेत आणि खूप भाविक म्हणजे भक्तजन म्हसोबा देवाच्या दर्शनासाठी येतात. म्हणजे जेव्हापासून आम्ही बदलापूर पासून एंटर केलंय ना, तिथून खूप साऱ्या गाड्या अ, इथून जातात. म्हणजे हजारो लाखोच्या संख्येने भाविक भक्तजन येतात. तर आम्ही पण आता मार्गस्थ होत आहोत आणि आज माझ्यासोबत खास अ, मुरुड अ, श्रीवर्धन मधला एक व्लॉगर आहे बघा, अ, महेश पाटील, एम आर पाटील कोली म्हण,
महेश एम आर पाटील कोळी, बरोबर.
हा एम आर पाटील कोली म्हणून अ, याचा युट्यूब चॅनल आहे. तर याला पण सपोर्ट करा, लाईक शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आम्ही चाललो आहोत ते म्हणजे आता म्हसा देवाच्या या म्हसाच्या यात्रेला, म्हणजे म्हसोबा देवाच्या यात्रेला. तर चल, महेशची आज बर्गमॅन आहे, बर्गमॅन स्ट्रीट, आणि त्याच्याच गाडीवर आम्ही बदलापूरवरून आलेलो आहोत. जाऊया महेश. फायनली आम्ही आता म्हसाच्या यात्रेमध्ये पोहोचलेलो आहोत. गाडी इथे आता पार्किंगला लावलेली आहे आणि तुम्ही येताय तर गाडी नक्की पार्किंग लावा, खूप सारी गर्दी आहे. मित्र, पार्किंगचा रेट काय?
हा, टू व्हीलर पन्नास, थ्री व्हीलर शंभर आणि फोर व्हीलर दोनशे.
पार्किंगचा रेट दोनशे. ओके.
एवढं आहे.
अजून एक ते दीड किलोमीटर.
हा,
शाळेला चालत जायला लागेल का?
मंदिर नाही, अख्खा मार्केट.
मग तिकडे जा- जागा नाही गाडी लावायला.
तिकडे नाही जागा. हे इथून बॅरिगेट आहे ना, तिथून बंद होतो. ही एक पार्किंग आणि ती एक पार्किंग.
हे लास्ट पार्किंग आहे.
तिथून या या दोन लास्ट पार्किंग आहे आणि मग त्याच्या पुढून बॅरिगेट चालू झाला का शेवटपर्यंत यात्रा आहे.
ओके, म्हणजे इथून पुढं आपल्याला दीड किलोमीटर चालत जायला लागेल.
हा, दीड किलोमीटर.
चल महेश.
चलो.
तर मंडळी बघा, आता गाडी इथं पार्किंगला लावलेली आहे आणि इथून आम्हाला दीड किलोमीटर चालत जायचं आहे आणि इथूनच म्हणजे दीड किलोमीटर पूर्वीच यात्रा भरलेली आहे. सुरुवातीलाच मस्तपैकी पोपटी लावलेल्या वालाच्या शेंगा आहेत. कशा आहेत शेंगा? पन्नासला पाव. हे पोपटी आहे काय उकडलेले आहेत? हो, उकडलेले आहेत. कर्जत किती तासांनी फेरी असते? किती तासांनी फेरी आहे? एक तास. ओके. तर मंडळी बघा, कर्जत बस आहे. तुम्ही जर येताय mhasachi jatra तर या कर्जत बसनी तुम्ही येऊ शकता. जोडी कशी आहे? दोनशे. हो, दोनशे रुपयाला जोडी. फुट्टा फुट नाही. <laughs> एक नंबर. शंभर रुपये. हा, हे बघा शंभर रुपयाला जबरदस्त असे कप आहेत. पूर्ण उघड आहे, जॉईंट नाही ना, डायरेक्ट आहे. कशी आहे बॅटिंग? तीनशे रुपये. मंडळी बघा, दोनशे रुपयापर्यंत तुम्हाला दोनशे ते अडीचशे पर्यंत ही बॅट येईल. जाताना आपण ही बॅट घेऊन जाऊ. बाबा कशी वाटते यात्रा mhasachi?
हा, बरी वाटते.
किती वर्षापासून तुम्ही येता तरी?
हा, दरवर्षी येतो ना.
किती वर्ष झालं तुम्हाला तरी? किती वर्ष झालं?
नऊ दहा वर्ष झाली.
जास्त बघितलं आता झालं. मग एक्झॅक्ट जायचा कुठं? आम्ही पण कन्फ्युज आहे. तिकडे जायचं का इकडे जायचा? इकडे जायचा काय? ओके, इकडे जास्त भरतं. आणि मंदिर कुठं आहे? इकडं मंदिर आहे. ही कशी आहे मामा? शंभरला चार. हो का, शंभरला चार. मग यात्रा किती दिवस आहे अजून?
यात्रा अजून मंगळवार पाहिजे.
मंगळवार काय पंधरा दिवस असते ना?
नाही, दहा दिवस खरी असते.
मग दहा दिवसच असते काय? हा जर ग्रंथ असेल तर ठेवण्यासाठी आहे बघा. हे कितीला आहे?
अडीचशे वाला, तीनशे वाला, एकशे ऐंशी, एकशे चाळीस.
ओके, म्हणजे एकशे तीस पासून ते अडीचशे पर्यंत आहे बघा.
झोला सेल आहे, झोला सेल आहे, झोला सेल आहे.
कितीला आहे ती बॅग?
दीडशे रुपयाला एक आहे, दीडशे रुपयाला एक आहे.
दोन घेतल्या तर
तीनशे रुपये जो- जोडीचे.
सेम प्राइस आहे. आणि हे हे कसं आहे?
दुर्डी दीडशे, दोनशे.
काय बोलतात त्याला?
भाकरीची टोकरी.
भाकरीची टोपरी. बघा आपल्या साईडला जर बघितलं तर पेनपट्टा डोमरा वगैरे त्याला बोलतात. आणि भाकरीची टोकरी, भाकऱ्या ठेवायच्या. भाकऱ्या जर तुम्ही भुसताव तर ही ठेवायची. आमच्या आगरी भाषा, आगरी भाषा. आज लाजला तर संपला. इंग्लिश मध्ये ग्रॅज्युएट आहे पण आपली भाषा जपतोय, लाजाचा नाही. बोलो, रग कितीला घेतला होतो? कितीला घेतला हो?
पाचशे.
पाचशे रुपये. अरे वा. मी काय घेतलं तुम्हाला? कायच नाही.
पाल्यान बसलो.
हे म्हणजे भविष्याचे विचार करणारे, म्हणजे फक्त पाळण्यात बसलो.
हा, भविष्याचा वेध घेऊन अं, काही रग घेतलेला आहे आणि स्वतःसाठी काय नाही. आता मग काय खाणार यात्रेत? काय खाणार काय?
खाऊन पण मोकट बसलो.
हा
खाऊन खाल्ला पण.
खाल्ला आणि पालण्यात बसला. आणि हे समोरचं दृश्य बघा, समोरचा दृश्य असं आहे ना, अफाट गर्दी आहे बघा. किड्या मुंग्यांच्या प्रमाणे इथे जनसमुदाय लोटलाय. तर मित्र, या यात्रेत जर कोण हरवला ना तर कुंभमेळ्यासारखी अवस्था होईल, एवढी गर्दी आहे बघा. मंडळी, मागाशी मी बोललो ना, जर या- जर यात्रेत कोण चुकला ना तर तो भेटणार नाही. आणि माझा मित्र आता चुकलाय. आता
पोलीस स्टेशनच्या वतीने.
जाणार आहे,
फक्त पन्नास पन्नास पन्नास, कोणत्या पण पाळण्यात बसा पन्नास. सर्वात मोठा.
फुल एन्जॉय आहे बसेल बघ. आणि आपल्याकडे बघितलं तर महेश, तुमच्याकडे किती घेतात आकाश पालण्याचा? दीडशे रुपये तरी घेतात. दीडशे रुपये, दीडशे रुपये आकाश पालण्याचे आहेत आणि इथं फक्त पन्नास रुपये. टॉप टॉप,
लहान लहान पोरगा पोरगीचा तिकीट नाही, लहान लहान मुलाच्या तिकीट नाही लागणार. चला गाडा
एक नंबर, एक नंबर, पैसा वसूल. तिकीट किती काढलास?
जल्दी चला भाई, जल्दी चला.
तिकीट झिरो तिकीट होते आले.
दोन दोन बुलेट गाडी चालणार, दोन दोन बुलेट गाडी चालणार.
एक रुपया तिकीट नाही.
चला.
नजर पोचत नाही एवढी गर्दी आहे बघा. अथांग सागर आहे. या टोकापासून जिथून आम्ही सुरुवात केली त्या टोकापर्यंत असंख्य असे आकाश पाळणे आहेत बघा. हा आकाश पाळणा इथे दिसतोय, हा दिसतोय, हा दिसतोय, तिकडे एक आकाश पाळणा आहे. टोटल पाच ते सहा आकाश पाळणे आहेत, चार ते पाच मोदक कुवा आहेत, ब्रेक डान्स, विविध प्रकारचे पाळणे ते आपल्या पाहाव्यास भेटेल बघा. खूप चाळीस रुपयाला एक आखे आहे बघा. म्हसाच्या यात्रेत काही भेटून जाईल तुम्हाला, कोंबड्यांपासून चिंबोऱ्यांच्या आख्यांपासून. जबरदस्त. कितीला बोलली? घेतस? त्याच्या यात्रेचे सिक्युरिटी हाय लेवलची आहे बघा. शंभर शंभर मीटरवर तुम्हाला पोलीस भेटतील बघा. असे यात्रेत फेमस झालेला म्हणजे व्हायरल झालेला तो म्हणजे गावठी कोंबडा. शंभर रुपयामध्ये तीन चान्स असतात आणि जर ते तुम्ही ग्लास पाडलेत तर तुम्हाला गावठी कोंबडा भेटतो. तो बघा इथं आहे, फक्त शंभर रुपयात गावठी कोंबडा. त्याच्या यात्रेत आहे आणि खूप सारे मंडळ आहे. तुम्ही कुठून आलात?
गवाली.
कुठं आला तो?
रोहिताला.
कुठं?
हो.
मग कशी वाटते mhasachi jatra?
एक नंबर.
एक नंबर ना? पालण्यात बसलास की नाही?
बसलो.
बसला ना? बघा, इथलीच लोकल मंडळी आहेत आणि इथे चालू आहे तो म्हणजे तीन चान्स मध्ये कोंबड्यासाठी हा प्रयत्न चालू आहे बघा. मामा जरा इकडं.
अरे यार मिसला, इथं आल्यापासून एकाला पण कोंबडा भेटलेला नाही.
गेलं चार गेलं सकाळी.
गेलं चार गेलं. महाराष्ट्रातील नंबर वन मानली जाणारी ही mhasachi jatra आहे आणि खास करून आज जवळजवळ तीनशे ते चारशे किलोमीटर प्रवास करून मी म्हाशाच्या यात्रेला येतो. म्हणजे खास आकर्षण आहे यात्रेचा. खूप सारे तुम्हाला यात्रेमध्ये बघायला भेटतील, पण या यात्रेचं आकर्षण म्हणजे गावठी कोंबडा. शंभर रुपयात तीन चान्स आणि ती ग्लास उडवायची असतात. ग्लास उडवल्यानंतर तीन चान्स मध्ये तुम्हाला गावठी कोंबडा भेटतो. ही संकल्पना दादा मित्र कशी आली तुझ्या मनात? म्हणजे कसा विचार आला की हा गावठी कोंबड्याचा खेळ आपण
यांच्या पोऱ्याने ठरवलं.
ही म्हणजे गावठी कोंबड्याची संकल्पना कशी काय आली?
माझ्या भाऊनी माझ्या भाऊनी मोठा भाऊ आहे ना, त्याने दुकान लावलेलं आहे, त्याचं शॉप आहे. त्याने एका रील्स वर बघितलं होता, रील्स वर बघितलं होता, त्यांनी विंगांचा पहिले बघितला होता बॅटी बिटींचा,
ते बॅटी बिटी असतात म्हणून
ओके,
तर त्याने ते गिफ्ट सोडून कोंबड्याचं हे केलं.
आपले आगरी लोक जे आहेत ना,
कोंबड्याची इथं
हा नक्कीच नक्कीच
ती कशी पार्टी बिर्टी करायला लागतं म्हणून.
म्हशाच्या जत्रेत कसे लोक पार्टीला येतात, मजा मस्ती करतात.
नक्कीच बघा. हा म्हणजे म्हाशाच्या यात्रेत आपण आलो तर आपला कोंबडा भेटला तर इथल्या इथंच आपण भाजून किंवा त्याचं कालवण करून पार्टी करू शकतो.
हा, चिनर विनर येऊन
आणि हा म्हणजे त्यामुळे पब्लिक अट्रॅक्ट होते की कमीत कमी आपला कोंबडा जरी भेटला शंभर रुपयात तरी पैसा वसूल आहे.
ते ते पूर्ण वाशिमचे
वाशिम,
वाशिम
मी इथले
ओके, वाशिमच्या आतापर्यंत आता किती कोंबडे गेले असतील तरी?
चला पन्नास रुपये, पन्नास रुपये.
सत्तर कोंबडे गेले
सत्तर कोंबडे आतापर्यंत गेलेले आहेत. आणि किती पब्लिक येऊन खेळून गेले असतील?
तरी पण लय पब्लिक. रात्रीच्या इथं जागा पण नाही,
भरपूर जागा नसते आम्हाला उभा राहायला
जागा नसते
पूर्ण
नसते.
साठ करोड लोकांनी
मोठे मोठे गेले.
पब्लिक, हे पूर्ण पडदा खोलून ठेवतो आम्ही सगळी.
फॉलो केला.
जबरदस्त तुमचं म्हणजे हा जी हे केलेत ना तुम्ही,
रात्री बारा वाजेपर्यंत पब्लिक होती, साडे अकरालाच बंद, कालच बंद केला.
आपल्या माणसांचा कुठेतरी व्यवसाय व्हावा.
चला पन्नास रुपये तिकीट, पन्नास रुपये.
लोक येतात म्हणून बाहेर बाहेरून व्हिडिओ बघून म्हणून तरी त्यांना देतो गेला, तसं ते पण लांबून लांबून.
मुलामध्ये बसा फक्त पन्नास रुपये, नावडीमध्ये बसा पन्नास रुपये, एकामध्ये बसा पन्नास रुपये, लांबीमध्ये बसा.
जबरदस्त. चला बघा आता कोण आहे काय. चल thank you. कितीला घेतली शी?
बाराशे सांगितलं, सहाशेला घेतलं.
सहाशेला घेतले म्हणजे डबल भाव सांगतात ते. एक नंबर म्हणून मस्त. नाव काय तुझं? यश बांधे.
यश भांडे.
भांडे. जबरदस्त आवाज आहे. या या. एक नंबर आवाज, व्हॉइस बघितला त्याला सहज उठून जात होती ती. यात्रेत जसे समाधान करत असते तसंच यात्रेचे समाधान करत होते. आणि यात्रेतून जाताना आवाज आला, त्याला थांबवलं आणि एक नंबर यशनी गाणी गायला ते म्हणजे म्हसोबा देवाचा. पुन्हा एकदा म्हसोबा देव के. बघा थंडीचा सीझन आहे आणि जॅकेट एक नंबर वाटतंय. कितीला आहे? चारशे. Mhasachi jatra आहे, पैसा वसूल आहे. कंदी पेढे असो किंवा मिठाई असो, शंभर रुपयाला इथं मिठाई पाहायला भेटते, नव्वद रुपयाला आहे. जबरदस्त. आता घरगुती आहे उद्योग, घरातच बनवतात. जर यात्रेमध्ये आलात, मला वाटतं शेवटचाच दिवस आहे, आलात तर नक्की व्हिजिट करा.
म्हसोबा देव, म्हसोबा देव कुठल्या रूपाने येईल आम्हाला भेटायला. ठीक आहे. म्हसाच्या यात्रेतला हा मानाचा प्रसाद आहे आणि खूप चांगलं वाटतंय, म्हणजे आपली माणसं ही या उद्योगात अग्रेसर झालेले आहेत. पटपट पटापट रांगोळी काढायची आहे कमी वेळात. हे बघा खूप साऱ्या अशा डिझाईन तुम्हाला अवेलेबल आहेत. अ, कितीला घेतलेत ते रग?
हा पाच पाचशे रुपयाला जोडी घेतली.
कितीला घेतलेत? पाचशे रुपयाला जोडी. थंडीसाठी स्पेशल असे बघा रग आहेत. म्हसाच्या यात्रेचे वैशिष्ट्य आहे, तुम्हाला कुठलीही गोष्ट इथे भेटून जाईल, बैलांपासून रगांपासून पाहिजे त्या. कुठून आलात आपण?
आम्ही मुरबाड थोडं
मुरबाड. म्हसाच्या यात्रेत काही कोणतीही गोष्ट तुम्हाला दिसू शकते बघा. या काकाने काय घेतलेलं आहे बघा. हो काका, ते काय या? हो काका, काय या? उखल. काय करणार याच्याने? काय करणार मग? काय कुटणार याच्यात? कुटणार काय? तांदूळ. बघा जबरदस्त अशी उखल आहे. तर मित्र बघा, यात्रा फिरलो पण देवाचं काय दर्शन घेतलेलं नाही. खूप सुंदर असा गाव वाटतोय, एकदम निसर्गरम्य अशा वातावरणात सानिध्यात आणि एकदम सुंदर अशी मंडळी, छोटे पिंटू. हे देऊळ कुठं आहे र? मंदिर कुठं आहे? कुठं आहे? सरळ ना, चला. तर मित्र बघा, एकदम छोटासा गाव आहे पण सुंदर असा म्हसा गाव आहे आणि या म्हसा गावामधीलच ही मानाची जत्रा आहे म्हसोबा देवाची. इकडून इकडून जाऊया, बघूया, देवाचं दर्शन घेऊया. आलोय तर म्हसोबा देवाला काहीतरी विनवणी करूया, यावेळी पावला तर पावला. थंडी स्पेशल या आहेत या घोंगड्या आहेत, घोंगड्या. एक जुने काळातली पूर्वी आहे ना, जुने काळात आपले जे पूर्वज होते ना ते मोस्ट ऑफ हे घोंगडेच वापरायचे, पण आता कोण वापरत नाही. आमचा गाव आहे कान्होबा आणि कान्होबा देवाच्या नावाने गाणे होता, कान्होबाची काली घोंगडी, कान्होबा खेळतो लंगोरी. आणि त्याच प्रकारच्या बघा या काल्या घोंगड्या इथे दिसतात आपल्याला, भारी भारी घोंगड्या.
हे घोंगड्या घ्या, काळ्या आहे त्या, पांढऱ्या आहे त्या, खरड्या आहे त्या, कुठल्या बी
मावशी पहिली बघा, पहिले लोक घोंगड्या वापरायचा, त्याचा फायदा काय व्हायचा तरी?
त्याचा फायदा ना पहिली वापरीत होती, त्याचा फायदा वात, चमक, डोकं दुखणं, ह्या घोंगडी ह्यानी राहतंय.
बरोबर आहे. म्हणजे पूर्वी बघा लोक त्यांना चमक मग जास्त येत नव्हते, कारण की ते घोंगडे वापरायचं
हा, आणि आता लय येते तर घोंगड्या घ्यायनात.
नाही येत, बरोबर.
आता जास्त चमक आजार येतोय तर घोंगड्या घ्यायनात.
घोंगड्या त्यांना माहित नाही ना. तर इकडे बघा, जर तुम्हाला जर वात वगैरे असेल, वातावरण विकार, तर नक्कीच घोंगडी वापरा, कारण की शास्त्राचा आधार आहे या गोष्टीला आणि या गोष्टीला शास्त्राचा आधार आहे आणि त्याचा वापर.
हा हा हा.
तर मित्र म्हसाच्या यात्रेमध्ये आहे ना मोस्ट ऑफ पब्लिक ही रग, बेडशीट, चादरी, गोदऱ्या याच मोठ्या प्रमाणात घेते. बघ इकडे पण आपल्याला बघायला भेटतंय.
हो, आम्ही पण आहोत इथे.
हा? तुम्ही काय तुम्ही काय घेतलात?
हे बघ हे बघ हे बघ, आम्ही काय नाही अजून, काय नाही नाही.
देऊल कुठे आहे इथं? देऊल दादा पुढं आहे ना देऊल, चला.
पुढे पुढे मंदिर.
हा कुठला खांब आहे रे?
मित्र बघा हा खांब आहे. दादा काय आहे खांब, म्हणजे कसला खांब आहे?
कामलिंगेश्वर आहे.
कुठला?
कामलिंगेश्वर.
खांब लंगेश्वर. म्हसोबा देवाचं दर्शन घेण्यापूर्वी मला वाटतं इथे प्रथम दर्शन घ्यावं लागतं. अरे देवा देवाला
ए बाबा तू इकडे.
चला फटाफट. फुटतंय का नाही? फोडला बाबा एकदा. कसा वाटला नारळ? पहिल्यांदा फोडत होतास? हा माहित नाही टेक्निक नारळ फोडायची? लवकर बघ, आवाज आवाज कसा येते बघ, जबरदस्त. यात्रेत आहे आणि खूप सारे असे व्ह्युअर्स आपले असतात. कशी वाटतंय यात्रा?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना? जा आजीला तर जा. ठीक येत आहे. मागाशी शंभरला तीन चान्स होते आणि त्याच्यात कोंबडा आपल्याला जिंकायचा होता. कोंबडा काय कोणाला जिंकता आलेला नाही. पण इकडे कोंबडा पण विकायला आहे आणि ओरिजिनल गावठी कोंबडा आहे. मावशी कोंबडा कसा आहे? कसा आहे? हा आठशे रुपये. किती किलोचा आठशे रुपयाला कोंबडा आहे? दीड किलोचा कोंबडा आहे आठशे रुपयाला.
कोंबडच कोंबडा.
इकडं गावठी कोंबडाच आहे, ओरिजिनल गावठी कोंबडा आहे.
बंदरला पूर आलाय आणि आपण बरोबर आकाश पाळणा पकडले.
मामाला फक्त इशारा केला, मामाची स्माईल बघा. पाचशे सहाशे माल भारीच असणार हो. तुम्ही बनवलंय म्हणजे माल भारीच असणार बघा. रफ अँड टफ माल आहे. पाचशे रुपये जोडे. भाकऱ्या ठेवायला, भाकऱ्या भाकऱ्या ठेवायला बघा. एक जुने जाणते सबस्क्रायबर भेटलेले आहेत. नाव काय तुझं?
अरुण पडवळ,
अरविंद पडवल. मुरबाड मधलाच काय?
मुरबाड मधलाच बाबा.
मुरबाड मधला आहे. कशी वाटते mhasachi jatra?
एक नंबर. पुन्हा ये, पुन्हा ये.
हा काय हा मी शंभर टक्के. अरे म्हणजे यावेळी कमी कमी दिवस का ठेवली?
इलेक्शन मुलं.
इलेक्शन मुळे कमी ठेवलेलं आहे बघा. हा पडवल भाई आहे, आपला सबस्क्रायबर आहे. धन्यवाद. सकाळी साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत आम्ही म्हासाच्या यात्रेमध्ये आलो होतो आणि आता वाजले ते म्हणजे तीन. म्हणजे ओव्हरऑल सांगायचं झालं तर तीन तास आम्ही यात्रेमध्ये फिरलो. जबरदस्त वाटला. पालने पण फिरलो, देवाचं दर्शन काय नीट घेता आलं नाही, कलश दर्शन घेतला. यात्रा आहे ना एक नंबर आहे. यात्रेचं वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं झालं ना तर यात्रेमध्ये जो शंभर रुपयामध्ये तीन चान्स देऊन कोंबडा हा एक खूप मोठा आकर्षण आहे. आणि दुसरा म्हणजे जी घोंगडी आहे सोलापुरी, जी पंढरपूरमधून येणारी जी मंडळी घेऊन आलेली आहेत, ते एक या यात्रेचं आकर्षण आहे. ओव्हरऑल यात्रा फिरून जबरदस्त वाटला, कारण की एवढा जीवन कालात मी कधी यात्रेमध्ये आलो नव्हतो, पहिल्यांदा आलो आणि ही यात्रा फिरलो. माझ्यासोबत आलेला महेश आणि महेशच्या मुलंच मला वाटते आज ही यात्रा फिरलेलो आहे. तर चला.